तर नमस्कार मंडळी, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मुंबईवरून स्वागत करतोय. आणि आज आपण जाणार आहोत गावाला आणि आजचा व्हिडिओ असणार आहे ते Kurla depot, Kurla Nehru Nagar S T depot. तर बोरिवली राजापूर या बसचे आपल्या तिकीट आहेत, तर त्याचाच प्रवास आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्यासोबत आता मीरा आणि मुलगी आर्या असणार आहे आणि मी डायरेक्ट कामावरून आलो आहे आणि त्यांना घेऊन आले रानू आणि गुड्डी. त्या येऊन पोचल्या आहेत, तर बघूया आता त्या कुठे बसल्या आहेत ते आणि त्यांना जाऊन आता भेटूया. नेहरू नगर एस टी आगार कुर्ला पूर्व हा असा बस डेपो आहे इकडे आणि आपण आता या ठिकाणाहून प्रवास करणार आहोत राजापूरपर्यंत. महाराष्ट्राची लाल परी, हा बघा असं हे प्रवेशद्वार आहे. चला आता बघूया मीरा आणि कुठे बसली आहे ती. तर ही बघा किती गर्दी आहे ती कुर्ला डेपोला. आता या साईडला इकडे बसले आहेत. तर इकडे आता आपली माणसं बसली आहेत सगळी. कुठे चालली? हाय आर्या, कुठे चालली तू? कुठे चालली आर्या? आरू आ आ आ काय का पाहिजे? मी नाही घेणार. यांना भरपूर वाट बघितली म्हणून आता सँडविच घेऊन आलो आहे. हे बघा. आरू कुठे चालली? कुठे चालली तू? मोबाईल पडला आरूने, मोबाईल पडला. सरळ काढ ग, सँडविच आहे. बॅग बघा, एक इकडे दोन, इकडे जेवणाचा चिकन भाकऱ्या आणि ही पर्स. आणि हा आहे आपला कुर्ला नेहरू नगरचा डेपो. एसट्या लागायला चालू झाल्या आहेत. ही चिपळूण गाडी आहे आणि ही परळ मुंबई, परली मुंबई. हे बघा सँडविच खात आहेत. थोडं सँडविचची थोडी पोळी झाली आहे चांगलीच. बघू मला ते एक पीस.
या या या.
काय टी शर्ट घालून ये.
मग कसं दिसता तो.
आता हेंका आर्याकडे सोडू केलेली माणसं चालली आहेत घरी ठाण्याक परत. बाय बाय गुड्डी, बाय बाय. मी येईन लवकर परत, नका काळजी करू. तर हा बघा असा आहे हा नेहरू नगरचा प्रशस्त असा डेपो, कुर्ला नेहरू नगर डेपो. आणि इकडे आपली लाल परी पण लागली आहे आणि आपली गाडी आहे ती बोरिवली राजापूर, तर ती येईल एक सहाच्या दरम्यान. आम्ही आरूला घेऊन चाललो आहे गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी. तिला गावी एक दीड महिना ठेवून येणार आहे. त्यानिमित्ताने माझं पण जाणं होईल मध्ये मेमध्ये वाडीच्या पूजेला वगैरे. आरू कुठे चालली, कुठे चालली? त्या परिसरातच इकडे नवनाथ रसवंती गृह म्हणजे उसाचा रस हे देखील आहे. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये खूप उसाचा रस संपतो. आणि इकडे चिप्स वगैरे छोटं मोठं खाणं आहे, बिस्किट वडापाव वगैरे चिप्स असं. आणि हे बघा सिटिंग एरिया पण चांगला आहे, खूप मोठी जागा आहे इकडे बसायला वगैरे. आणि इकडे जो आहे ते चौकशी काउंटर. तर इकडे आता गाडीचा टाइम होता पाच पंचेचाळीस कुर्ल्याचा, तर अजून तरी काही गाडी आलेली नाही आहे. आणि इकडे आता आर्या खूप त्रास देते आहे, खूप खेळते आहे, बरेच दिवसांनी बाहेर आली आहे त्याच्यामुळे. आणि बघू आता गाडी बोलले आहेत की एक सव्वा सहा साडेसहापर्यंत येईल, तर तोपर्यंत वाट बघूया आणि पुढचा प्रवास आपण मग चालू करूया. तर या ठिकाणी आता आपली बोरिवली राजापूर ही बस आलेली आहे. ही पहा स्लीपर गाडी आहे. हां हां तर अशी आहे आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट आणि इकडे आहेत आमच्या सीट्स, या बघा. तर आता सात वाजले आहेत, सहाची गाडी एक तास उशिरा आहे. सात वाजता आता कुर्ला डेपोतून आम्ही निघतो आहोत आणि आता भेटू पुढच्या बस स्टॉपला, कदाचित पनवेलला. इथून डायरेक्ट पनवेल बस स्टॉप आहे. तर आता आमची गाडी कुर्ल्यावरून ठीक सात वाजता निघाली आहे आणि इकडे आर्या वगैरे झोपली आहे. चला तर मग आता भेटू पनवेलला.
Good morning. अशा रीतीने आपण आता राजापूर डेपोला पोचलो आहोत. सकाळचे वाजले आहेत पावणे सहा आणि इथून आता आपण रिक्षा सांगितली आहे. तर रिक्षा आल्यावर लगेच आपण रिक्षाने निघणार आहोत कुंभवड्यामध्ये, कारण सकाळची कुंभवड्यासाठी जाणारी एस टी बंद आहे. दुपारशिवाय काही पर्याय नाही, तर एवढा उशीर काय थांबून काय मतलब नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट रिक्षाने आता आपण जाणार आहोत आपल्या घरी. आणि हा असा आहे आपला राजापूर डेपो. हा बघा, राजापूर रत्नागिरी गाडी लागलेली आहे सहाची सकाळची.
भाव वाढलो.
हो, मग ह्यो पोरगो बिन लग्नाचो आलो.
हा, मग परत तो ह्यो भाव वाढलो.
हम्म ए आरू आरू
बसा.
यो बघा मान कापू कोंबडो हा कोणाचा तरी, म्हणजे अजून कोंबडी तरी होत, बैल बिल सगळं नाहीशे झालेली आहे दादा. आणि बाकी सगळी वाडी सध्या सामसुमा, गावी कमी लोक आहेत आता, सगळी मुंबईला राहतात. आणि इकडे गोट्यांचे खेळ चालू आहेत, पोरगे गोटियानी खेळतात. इकडे लहान पोरगो घोटियानी खेळता, लहान पोरगो मधला घोटियानी खेळता. हो बघा,
टाइमपासच काय नाही मिळत करणार काय.
टाइमपास म्हणता. अरे तू हस
खेळक पण कोण येत नाही. अजून एक येतो तुम्ही बॅट बॉल खेळत.
पूर्व्या वर किती बसलं?
असंच बसले जरा घोटिये बघते वरना.
कोणाचे?
त्यांचे खेळतात ते.
बिट्टूचे घोटिये बघतावर ना.
ती खाली मार.
कोण?
हे बघा लहानपणीचे खेळ.
म्हणून
शा मेल्या नेम नाही तुझो, काय नेम नाही, नेम नाही.
पण खायची खालची खायची मधली.
गेला पाणी, गेला पाणी गेला.
पूर्ण होय तरी जा.
वर लावा गुटी, नाही तर खड्ड्यात लावचे तुम्ही.
मी पण सोडले.
ह्यो बघा खंय बसलो होतो, पिंपळार पिंपळार.
मग पाण्याची पाणी गेलेली आहे.
हं?
का माय माय.
पाणी गेली, लाच गेली ना.
जास्त गेली. आता काय देतोय रे?
किती किती पोरा <laughs> काय सांग, किती पोरात किती पोरा वालो खेळता?
ते काय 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 खाली भोपळ्यावर गो माहित आहे तुका? कोण हो बिट्टू लहान पोरगो तो बोल टांग तकले ग्रुप काय हवा कशी तुझ्या.
<laughs>
चार पर्यंत मला बापूस खेळता.
खेळाक वय नसता रे. चौसष्ट वर्षाचा म्हाताऱ्यानं आता क्रिकेटमध्ये पदार्पण केला तिकडे पोर्तुगालसाठी.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के.
शंभर टक्के ना? ओके. तू आता उतार खाली, मी पडलं बिडलंच तर की अजून वरदा
तो जरा वर जातोय अजून वरणा बघतोय जरा बघा हय चढलंय मी.
खय चढलं
हा इथून बघतोय जरा त्यांका,
कधी ती उचललं.
इथून बघतोय जरा असा.
अरे आई जवाऱ्या गोटीत आहे ठेवला काठी.
बैल पळाले मेल्या.
ह्यो आज बारा वर्षां घरी.
हो बारा वर्षां काय पण सांगत.
आज पहिलं वर्षाच्या बारा महिन्यांना मेल्या. आज सहा दिवस झाले घरी इलो नाही.
मग बारा वर्षा खय गोटियाचो खेळ चालू झालेलो हा.
अरे गोटी दे पुरी.
हे बघा सगळे जाणकार खेळाडू इकडे आहेत माझ्या सकट, अनिकेत, गुरुनाथ, चेतन तारले आणि स्वतः मी मंदार तांबे, आणि ह्यो आमच्यात एक जरा नवीन हा होमो, आणि तिकडे युवा टीम आहे सगळी,
काळी काळी
खवट्या गँग. हे बघा आता गोटी टाकूक चालू केला नाही.
अरे तुम्ही थंय टाकूच नको, या पुट करून सांगा होय ना लगेच.
पूर्वी तुझी गोटी गया
एक धावत काय येता तो पुन्हा.
पुसाकलो बिट्टू पुसाकलो.
म्हणून त्यांका
नाही लागलो ए, नाही लागलो.
नंतर आम्ही सांगणार नाही, डबल डबल सांगणार, सांगली नाही आता.
पाणी लावून दे.
हे गोटिया बघून ठेव, हे गोटिया बघून ठेव. नंतर तुमका सांगणार नाही कशी गोटी कशी कोणा कोणा सांगलेली आहे.
तो का तुमची तुमची बेंच आली रे, बेंच आली.
अरे ती आपली आहे, राण्याच्या गेलेली आहे.
अरे ही कोण हिरवी?
मग तो इकडं मारून दे कोणा.
माझी निळी हा
बाहेर काढ.
गल्लीच्या बाहेर काढ, गल्लीच्या.
आपले आपल्या लक्षात ठेवा.
पाटीरो.